असे हे कुरकुरीत खुसखुशीत भोपळ्याचे घारगे तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी 8 ते 10 दिवस व्यवस्थित राहतात. मुलांना डब्याला देऊ शकता, प्रवासाला जाताय तर प्रवासाला नेऊ शकता. चहाबरोबर खाण्यासाठी एकदम मस्त लागतं. तुमचे घारगे नेहमी चिवट, चपटे किंवा तेलकट जास्त होतात का? तर काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. वाटी आणि ग्रामचं प्रमाण देऊन तुम्हाला हे घारगे परफेक्ट कसे तयार करता येतील आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी लाल किंवा पिकलेला भोपळा तुम्हाला जर नाही मिळाला तर हा बाजारामध्ये थोडा नारंगी रंगाचा हलकासा कडक म्हणजेच काय जो कोणता तुम्हाला भोपळा इथे मिळेल त्या भोपळ्याचे तुम्ही घारगे किंवा घाऱ्या तयार करू शकता, छान लागतो. तुम्हाला जर नरम किंवा पिकलेला लाल भोपळा मिळाला त्याचे आणखीन छान होतील. आता सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचं पाठीचं साल काढून आपण याला रफली तुकड्यांमध्ये चिरून घेणार आहोत. तर अजिबात तुम्हाला हे घारगे घाऱ्या बनवण्यासाठी भोपळा किसून घ्यावा लागत नाही, फक्त याचे रफली आपण तुकडे करून घेतलेले आहे. आता कपाने मोजाल तर साधारणतः 2.5 कप आणि किलोने जर मोजाल तर साधारणतः अर्धा किलो, म्हणजे इथे आपण असा हा भोपळा घेतलेला आहे. याचे रफली तुकडे करून घेतलेत. लवकर शिजावा त्यासाठी कुकर घेतलाय. कुकरमध्ये 2.5 कप किंवा अर्धा किलो भोपळ्यांचे तुकडे काढून घेणार आहोत. टोप किंवा कढईमध्ये करत असाल तर त्यामध्ये सुद्धा करू शकता. 2.5 कप किंवा अर्धा किलो जर तुमचा हा भोपळा असेल तर त्याला बरोबर 1 कप किंवा पाव किलो प्रमाणात बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. म्हणजे भोपळ्याचा अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात इथे आपण साखरेचा उपयोग केलेला नाही. गुळाचे घारगे अगदी छान होतात, पौष्टिक होतात आणि याला एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता तयार केल्यामुळे टिकायला सुद्धा मदत होतात. थोडंसं एक जीव वर खाली करून घेतलेलं आहे. लक्षात आलंच असेल, जितका भोपळा त्याच्या अर्ध तुम्हाला इथे गूळ घ्यायचा आहे. याला झाकण लावायचं आणि गॅस मध्यम करायचं आहे. मध्यम आचेवर साधारणतः एक 3 ते 4 शिट्या आपण काढून घेणार आहोत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मध्यम आचेवर जर तुम्ही कुकर लावला की हळूहळू गूळ विरघळायला लागतो आणि जर एक शिट्टी झाली नंतर गॅस थोडा मोठा केला तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे साधारणतः आपण मध्यम आचेवरच एक 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. बघू शकता अगदी मऊसूत मिळण्याप्रमाणे तुमचा हा भोपळा शिजून तयार आहे आणि गुळाचं पाणीसुद्धा झाल्यासारखं दिसत असेल. गरम असतानाच पावभाजी मॅशर किंवा एखादा तांब्या ग्लासने तुम्हाला हे असं मॅश करून घ्यायचं आहे. गरम असताना केलं की अगदी पटकन होतं, अजिबात याला थंड वगैरे करत बसायचं नाही. ऑर्गेनिक किंवा काळा गूळ घातल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता याला रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. तर कुकरला मध्यम आचेवर एक 3 ते 4 शिट्यांमध्ये असं हे छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघितलं, गूळ कुठे विरघळून तुम्हाला घ्यावा लागत नाही किंवा भोपळासुद्धा कुठे किसून तुम्हाला घ्यावा लागत नाही. अगदी कुकरला मस्त होतं. गरम असतानाच एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा सुंठ पूड घेतलेली आहे. तुम्हाला वेलची किंवा जायफळ पूड आवडत असेल ती तुम्ही यामध्ये वापरू शकता. थोडी जर बडीशेप असेल ती थोडीशी चुरून किंवा कुटून तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी पाव चमचा इथे आपण हळद घेतलेली आहे, म्हणजे घारग्यांना रंग अगदी छान येतो.
अगदी अर्धा चमचा आपण इथे खसखस घेतलेली आहे. इथे तुम्ही पांढरे तीळ जरी वापरले तरीसुद्धा चालू शकेल. अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ जर घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. आता यामध्ये मावेल तितकंच आपण पीठ घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, यामध्ये आपण एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही. या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता सेम कपने बरोबर सुरुवातीला 1.5 कप आपण इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरीसाठी दळून आणतो अगदी तेच पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम आपण इथे पीठ घेतलेलं आहे. जर गरज वाटली तर आणखी नंतर थोडंसं पुढे वापरणार आहोत. आता इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. तुमची चॉईस आहे, तुम्हाला जे पीठ वापरायचं असेल ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. गव्हाच्या पिठाचे सुद्धा घारगे खूप छान मस्त होतात. माझी आजी करायची, पण कालांतराने ते नरम पडतात. पण तांदळाच्या पिठाचे छान कुरकुरीत लागतात आणि गुळाचे पदार्थ किंवा गोड पदार्थ थोडे कुरकुरीत लागले ना तर खायला आणखीन मजा येते, म्हणून आपण इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे. आता यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग न करता हा घट्ट पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला सेम कपने आपण 1.5 कप तांदूळाचं पीठ घातलेलं होतं. मिश्रण थोडं पातळ वाटते म्हणून सेम कपने पुन्हा अर्धा कप म्हणजे बरोबर इथे 2 कप आपण इथे तांदूळाचं पीठ घेतलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 350 ग्राम प्रमाणात. आता इथे प्रत्येकाच्या पिठाची क्वालिटी किंवा भोपळा किंवा गुळाची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, तर त्यानुसार पीठ थोडं तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, गव्हाचं किंवा तांदूळाचं जे कोणतं घेत असाल ते पीठ. आता आपल्याला अजिबात पाण्याचा उपयोग न करता असा हा छान घट्टसर गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. बघू शकता इथे आपण एक थेंबही पाण्याचा तुपाचा उपयोग केलेला नाही, असेच हे पीठ छान आपण मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ अजिबात भिजत वगैरे ठेवावं लागत नाही, पटकन असे घारगे केले तरीसुद्धा चालू शकेल. आता आवडीनुसार आवश्यकतेनुसार जितका लहान मोठा मध्यम आकार असेल, छोटे छोटे घारगे करायचे असतील त्यानुसार आपण याचे गोळे करून घेणार आहोत. इथे आपण एक मोठ्या लिंबाच्या आकारा एवढा गोळा करून घेतलेला आहे. तुम्हाला असे छोटे छोटे करायचे नसेल तर एक मोठी चपाती भाकरीप्रमाणे करायचं आहे, डब्याच्या झाकण्याने तुम्हाला वेगवेगळे करता येतील. इथे आपण काही गोळे करून घेतलेले आहे आणि इतकं उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण हे पीठ 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जेव्हाही करायचं असेल तुम्ही करून खाऊ शकता. आता तांदूळाचे पीठ फार जास्त नाजूक असतं किंवा यामध्ये गूळ वापरल्यामुळे आणखीन ते जास्त नाजूक होतं. त्यासाठी घरामध्ये आपलं किराणा वगैरे येतो त्याची आपण प्लास्टिक शीट घेतली, हवं असेल तर धुवून सुकून तुम्ही ते वापरू शकता. आता ही आपण मधून कापून घेतली म्हणजे मोठी शीट तयार होईल. आता याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा आहे. जर आवडत असेल तर यावर थोडीशी खसखस किंवा थोडेसे पांढरे तीळ तुम्ही भुरभुरू शकता, म्हणजे दिसायलाही छान दिसतं, पौष्टिकसुद्धा आहे. असेल करायचं तर प्लेन पुरी लाटली तरीसुद्धा चालू शकेल, टोटली तुमची चॉईस आहे. आता यावर दुमडून घ्यायची ही शीट आणि घरामध्ये अशा छोट्या छोट्या प्लेट्स असतात, ही फक्त यावर घेऊन फक्त याला प्रेस करायचं आहे किंवा थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वाटीचा किंवा या प्लेटचा आकार तुमच्या खालच्या पुरीला येतो. बघू शकता अजिबात न लाटता अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुमची ही पुरी अशी छान लाटून तयार आहे.
एकदम मस्त झालेली आहे. आता ही लाटताना किंवा अशी ही थापताना खूप जास्त प्रेस करायचं नाही, कारण खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको. नेहमी पुऱ्या कशा करतो अगदी तशाच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जर चिरल्यासारखं वगैरे वाटत असेल तर डब्याचं किंवा वाटीचं झाकण वगैरे घ्यायचं आहे आणि त्याने तुम्हाला अशा छान गोल एकसारख्या पुऱ्या करून घ्यायच्या. उरलेलं हे पीठ आपण वेगळ्या पुरीला वापरणार आहोत. आता पीठ आपल्याला इथे घट्टच मळायचं इतकं लक्षात ठेवायचं आहे. पीठ जर तुमचं घट्ट मळलेलं असेल तर पुऱ्या तुमच्या कमी तेलकट होतील, कमी चिवट होतील. बघू शकता अशी छान पुरी आपली तयार झाली आहे. सेम पद्धतीत उरलेल्या काही पुऱ्या आपण इथे छान लाटून अशा पसरून घेतलेल्या आहे. एकमेकांना चिटकून बसेल कारण यामध्ये आपण गूळ वापरला म्हणून थोडं पसरून ठेवायचं आहे. अशा पुऱ्या आपल्याला आता छान तळून घ्यायचं आहे. एक तर साजूक तुपामध्ये किंवा साध्या आपल्या तेलामध्ये तळून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण गरजेपुरतं साजूक तूप छान कडकडीत मोठ्या आसेवर गरम करून घेतलंय. घारगं छान फुलण्यासाठी, चिवट न होण्यासाठी, छान कुरकुरीत होण्यासाठी एक तर तेल तुमचं किंवा तूप तुमचं चांगलं कडकडीत गरम असावं आणि मोठ्या आसेवरच आपल्याला दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं थोडं सोनेरी किंवा गोल्डन रंगावर मोठ्या आसेवर छान आपण तळून घेणार आहोत. आता घारगं किंवा पुरी घातल्यानंतर यावर तेल सोडत जायचं आहे, म्हणजे फुलायला मदत होतं. यामध्ये गूळ घातलाय किंवा तांदूळाचं पीठ असल्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे हे पीठ फार जास्त नाजूक झालेलं असतं, म्हणून हाताळताना थोडं आपल्याला बेताने हाताळायचं आहे. तर बघू शकता दोन्ही बाजूने अशी ही छान आपण तळून घेतली. पहिलंच घारगं आहे तरीसुद्धा असं छान मस्त फुलल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. सेम पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत. तर घरातल्या वाटीने किंवा मेजरिंग कपने दिलेलं किलोग्रामचं प्रमाण घेऊन तुम्हाला हे घारगं तयार करायचं आहे. जर तुमचं प्रमाण अचूक असेल तर अजिबात तुमचं हे घारगं चिवट होणार नाही, नरम पडणार नाही किंवा तेलकटसुद्धा होणार नाही. या पद्धती तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते सुद्धा मला नक्की सांगा. आता हे झाले आपले खुसखुशीत थोडेसे कुरकुरीत घारगे. तुम्हाला अगदी चपटे कडक कुरकुरीत हवे असतील तर अगदी पातळ छान लाटायचं आहे. एखाद्या फोर्कने किंवा सुरीने चमचाने त्याला छिद्र करून घ्यायचं आहे. पातळ आणि गोलपुरीला छिद्र केल्यामुळे फुलणार नाही, चपटे होतील आणि ते बराच वेळ छान कडक किंवा कुरकुरीत राहतील. तसे कुरकुरीत पापडी तुम्ही करू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता, मधल्या वेळेत खायलासुद्धा देऊ शकता. खूप जास्त हे पौष्टिक आहे, मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल. तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा वापरला तर आणखीन जास्त ते पौष्टिक ठरेल. तर नक्की करून बघा. किंवा तुम्हाला तळणीचे पदार्थ आवडतच नाही तर अगदी सिम्पली पोळीप्रमाणे छान पातळ छोटीशी लाटून घ्यायची आणि चपातीप्रमाणे दोन्ही बाजूनी खरपूस थोडंसं तेल किंवा तूप लावून भाजून खाता येईल, ते सुद्धा करता येईल. मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्हाला देता येईल. खूप जास्त पौष्टिक आहे, गूळ घातल्यामुळे भरपूर एनर्जी आहे. तसे हे पौष्टिक पदार्थ मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी नक्की करून ठेवा. 8 दिवस व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. असे संपूर्ण बनवले की परातीमध्ये पंख्याखाली थोडेसे थंड करून घ्यायचं आहे आणि एखाद्या डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. अजिबात फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज लागत नाही. तांदळाच्या पिठाचं करताय तर थोड्या वेळाने ते नरम पडतं, ते सुद्धा तुम्हाला चपातीच्या डब्यामध्ये भरून ठेवता येईल. जर तुम्हाला तांदळाच्या पिठाचं कुरकुरीत हवं असेल तर पिशवीमध्ये भरून तुम्ही त्याला कुरकुरीत असंच बराच वेळ ठेवू शकता. फक्त त्यामध्ये हवा लागता कामा नये, हवा जाता कामा नये, इतकीच काळजी घ्यायची आहे.
तर आषाढ विशेष तळणीच्या पदार्थांमधला हा पारंपरिक घारगे किंवा घाऱ्यांचा प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.